धन्यवाद.
आज नेमकी गावाने मी जरी 7 महिने बाजूला असलो तरी गावाच्या हितापुढं मला स्वतःला झुकावं लागलं की मी काही गावापेक्षा मोठा नाही, कारण मी समाजकार्य लई नाही केलं तर थोडंफार करतो. आणि शेवटी प्रत्येकाला आपल्या गावचा स्वाभिमान असतो आणि सगळ्यांच्याच इच्छा आकांक्षांपुढं मला शेवटी माझं जरी थोडंसं वैयक्तिक नुकसान जरी होत असलं तरी मोठेपणाने मला त्यांच्यापुढं नमावंच लागलं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मला रस्ता खुला करावा लागला. आणि हे सगळं करत असताना त्यांनी जरी थोडेसे समज गैरसमज केले असले तरी त्यांनी मोठ्या मनाने सांगितलं की जाऊ दे, जर आमच्याकडनं चुकलं असेल नसेल चुकलं, परंतु जाऊ दे, आमचं म्हणणं आहे की आम्हाला रस्ता महत्त्वाचा आहे आणि यातून सर्व गावाला जायचं आहे आणि आम्ही काही गावचे वेगळे ना असलं तुझ्या माझ्यात काहीतरी मतभेद तर ते आज मिटले पाहिजेत आणि आम्हाला हक्काने रस्ता मिळालाच पाहिजे. शेवटी आता ते मी या गावचा असल्यामुळं मला या आपुलकीचे आणि मी त्यांचं मन, राजू शेठ असतील, राहुल शेठ असेल माझे भाऊ आणि इतर त्यातले सगळेच, मग अरुण शेठ असेल किंवा RPI अध्यक्ष असतील, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, दत्ता शेठ असेल, यांनी माझ्यावर किंवा पंकज शेठ असेल, सचिन शेठ असतील उद्योजक, यांनी माझ्याकडनं तो शब्द वधून घेतला आणि ते काम घेतल्याशिवाय सकाळपासून न जेवता सुट्टीसुद्धा दिली नाही. ते म्हटले बाबा आम्ही तुझ्या पाया पडतो परंतु आम्हाला रस्ता दे. आता शेवटी मला त्यांचं मन आणि शब्द काही तोडता येत नाही. शेवटी आता मी त्यांच्यासोबत पंकज आणि सचिन बरोबर काम करतो म्हणल्यावर मला त्यांचं ऐकणं भाग पडलं. आता पंकज जरी कधी कधी काही वर गेला तरी तो शेवटी आमचाही एखादा शब्द ऐकतोच आणि गैरसमज डोक्यातला काढतो. तो म्हणतो ये बाबा तुझ्यावर जर अन्याय झाला तर मी तुझ्यासोबत अर्ध्या राती, परंतु कधीतरी तू एखादा शब्द आमचाही ऐकत, म्हणजे अशा प्रेमाखातर किंवा काल सचिन शेठ जरी आपल्यात नवीन आले तरी त्यांना माहिती की बुवा गावाच्या हितासाठी मी तुझी माफी मागतो परंतु रस्ता गरजेचा आहे आणि एकमेकाचा शेवटी आदर रिस्पेक्ट ठेवला जातो. यातच खरी जीवन जगण्याची मजा आहे आणि आपल्या गावचं हित आहे आणि अशीच एकोपा आणि हित आपल्या गावचं एकत्र राहावं म्हणून मी गावासाठी एकदा नाही 100 वेळा माघार घ्यायला तयार आहे.
ओके.